मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी पाण्याचे अतिशुद्ध रूप कोणते? पर्याय पाहूयात. ए समुद्राचे पाणी, बी खनिज पाणी, सी नळाचे पाणी, डी पावसाचे पाणी. पर्याय डी पावसाचे पाणी. पुढचा प्रश्न, नाबार्डचे मुख्य काल मुख्यालय कुठे आहे? A Delhi, B Mumbai, C Chandigarh, D Chennai. उत्तर आहे बी मुंबई. पुढचा प्रश्न, पेशीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पर्याय पाहूयात. A William Harvey, B Hawkins, C Robert Hooke, D यापैकी नाही. उत्तर आहे सी रॉबर्ट हुक. पुढचा प्रश्न, भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यतः कोठे दिसून येते? A Khandesh, B Vidarbha, C Paschim Maharashtra, D Marathwada. उत्तर आहे ए खानदेश. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? A Swami Ramakrishna Paramhans, B Swami Vivekananda, C Swami Dayanand Saraswati, D Dadabhai Naoroji. उत्तर आहे बी स्वामी विवेकानंद. तुमच्यासाठी एक कोडे, जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय, दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो, रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय, ओळखा पाहू मी कोण? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.